AAWAJ SATYACHA NEWS LIVE digital माध्यमातून एक विश्वसनीय नाव. आवाज सत्याचा न्यूज लाईव्हच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
मी ओजस अनिल वायले, जनसंघर्ष अर्बन निधी शाखा पुसद येथे म्हणजे कार्यरत आहो मॅनेजर म्हणून. येथे मॅनेजर म्हणून कार्यरत असताना ही शाखा 1/11/2021 रोजी आपल्या सेवेसाठी चालू झाली. 3 वर्ष सतत आणि सुरळीत कारभार चालला, पण मागील एक महिन्यापासून ते फंड रिक्वायरमेंट, आपण जसं ठेवीदारांचा ठेव आपण इथं स्वीकारतो आणि हा फंड हेड ऑफिसला पाठवत असतो. हेड ऑफिस मुख्य कार्यालय आहे डिग्रस. अशा आमच्या 7 शाखा आहेत. डिग्रसला पाठवतो, ते तिथे नियोजन करतात की या फंडचं CD ratio कसा मेंटेन करायचा, लिक्विड फंड किती ठेवायचा, रिझर्व्ह फंड किती ठेवायचा, बँकेच्या नावाची असेट किती घ्यायची, हे सगळे तिथे बॉडी मेंबर ठरवतात आणि अध्यक्ष उपाध्यक्ष यांच्या देखरेखीखाली सगळं फंडचं नियोजन होत असतं. आम्ही इथून फंड पाठवल्याच्या नंतर जर का आम्हाला इथे ठेवीदारांचे विड्रॉल आले तर आम्ही तशी फंडची रिक्वायरमेंट मागत असतो की आम्हाला एवढा फंड लागतोय. पण मागील एका महिन्यापासून आम्हाला फंड मागील तेवढा मिळत नाही आहे, तो कमी कमी येत आहे. त्यांनी त्यांचं आर्थिक त्याचा प्रॉब्लेम सांगितला की राजकारणात मी उभं होतो, तशी त्यांनी मीटिंग घेतली. त्याच्यामुळं माझ्याकडे लोकांचा दृष्टिकोन, मला अडकवण्याचा दृष्टिकोन जास्त होऊन राहिला. त्याच्यामुळे फंडची रिक्वायरमेंट होत नाही. मी डिमांड करते त्याच्यापेक्षा मागत नाही. बँकेची मी जी असेट घेतलेली आहे ती असेट पण मला लोक पाडून मागत आहे. त्यामुळे या सगळ्या ठेवीदारांना ठेवी देण्यासाठी मला काही कालावधी लागेल. तर आम्ही बोललो तुम्ही डिग्रसला ही फार्म हाऊसवर त्यांची जशी मीटिंग घेतली तशी तुम्ही मीटिंग इथे पण घ्या. तर ते येतो म्हणून बोलले, पण ते काही आले नाही. तुम्हाला फंड येत जातील, पण सध्या थोडा थोडा येईल. तुम्ही पण कस्टमरला त्यांना विश्वासात घ्या, त्यांना सांगा की फंड सध्या काही काळ थोडा थोडा येईल, पण त्याच्यानंतर फंड येत राहील. तसं आम्हाला शुक्रवारपर्यंत त्यांनी फंड इरेग्युलर दिल्यामुळं डिमांडपेक्षा परत आम्ही त्यांना भेटण्यासाठी गेलो. तर त्यावेळेस त्यांनी आम्हाला असं सांगितलं की माझा पेट्रोल पंपाचा सौदा झालेला आहे, माझ्याकडे 1 कोटी 75 लाख रुपयाचे चेक आलेले आहे. त्या चेकमध्ये HDFC बँकेचे 50-50 लाख रुपयाचे 2 चेक.